नमस्कार, मी सौ Pranali मंगेश Mahashabde. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तुझसी अंतराय होईल, मग सांगे आमुचे काय उरेल, तेणे दुःखे हिये फुटेल तुझ वीण कृष्णा. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 234. देवा, आमच्या आप्तजनांचा आम्ही वध केला तर त्यामुळे आमची सारी पुण्याई संपेल. तसं झालं तर तुम्ही आमच्या सहवासात राहणार नाहीत. तुमची आणि आमची अशी ताटातूट झाली तर आमचं काय राहिलं? कृष्णा, त्या दुःखानं माझं हृदय फुटून जाईल, असा अर्जुनाच्या बोलण्याचा भावार्थ आहे. आपण लढणार नाही हे अर्जुनानं श्रीकृष्णांना नाना परीनं समजावून दिलं. अर्जुन स्वतःला शहाणा समजू लागला. कौरवांबरोबर आपल्याला लढायचं आहे हे तो विसरून गेला. तो श्रीकृष्णांना म्हणाला, कौरवांना मारण्यात काय अर्थ आहे? भीष्म आणि द्रोण या गुरुजनांचे आमच्यावर केवढे उपकार आहेत. या लढाईला आग लागो. लढताना जी हिंसा होईल तिचं पाप कोणी सहन करायचं? हिंसा करून राज्य मिळालं तरी त्याचा काय उपयोग आहे? नातलगांना मारून राज्याचं सुख भोगावं असं माझ्या मनातच येत नाही. वाडवडिलांना मारायचं तर जन्म तरी कशाला घ्यायचा? देवा, माझं मन एवढं कठोर होणार नाही. माझा जीव जरी पणाला लावला तरी मी लढणार नाही. या बांधवांना मारायचं म्हणजे माझ्याच हृदयाला जखम करण्यासारखं आहे. कृष्णा, आणखी एक अडचण आहे. बांधवांना मारण्याचं पातक मी केलं तर तुम्ही तरी आमच्याजवळ कसे राहाल? बागेला आग लागली तर कोकिळ तिथे थांबेल का? तळं चिखलानं भरलं तर चकोर पक्षी त्या तळ्याकडे ढुंकून तरी पाहिल का? गोंधळलेल्या अर्जुनाची मनस्थिती या ओवीतून आपल्याला उत्कटपणे जाणवते.